आता तुम्ही सांगा, पावसाळ्याचे दिवस आहे, या ठिकाणी ही खडी टाकलेली आहे, याच्यावरती मुरम टाकणारे असं साहेबांनी सांगितले, बरोबर ना? हे कॉन्ट्रॅक्टरचे माणसं आहेत. मुरम हा या ठिकाणी राहील का पाव पावसाळ्यामध्ये? आता शिरोलीवरनं आलो तर आम्हाला अक्षरशः त्या ठिकाणी टू व्हीलर चालवता येत नाहीये. ही खडी सगळी उन्मळून बाहेर पडलेली आहे. आता ते सांगतात आम्ही रोलर त्या ठिकाणी बोलावणार आहे.
दोन खड्डे काढले तर चार मोकळे ठेवले.
हा,
दोन खड्ड्यानं टाकलेत मुरमन, बाकीचे चार खड्डे मोकळे ठेवले तिथून तिथून आम्ही पाहत आलो आता रस्त्याने.
आपल्याला कुठून यायला लागते या रस्त्याला?
हा, अहो पार आम्ही हैराण झालो या रस्ते.
रस्त्याला कुठून
असं वाटतं की येऊ नये या रस्ते. आम्ही गावातून दोन चार किलोमीटर रुंदीने जातो, चार किलोमीटर लांबून येतो जातो जुन्नरला जायचं यायचं असलं.
चार चार किलोमीटर लांबून येतो का
अशी वस्तुस्थिती आहे आजची आमची. एवढी परिस्थिती भयान आहे या रस्त्याची. आणि ह्या कंडिशन मध्ये ही काय वस्तुस्थिती आहे. आणि निवडणुकीच्या अगोदरच म्हटले होते का रस्ता चालू होईल आणि काम चालू झाले आणि हे झाले. डांबरी उकडून ठेवला यांनी त्याच्यावरचा क्लिअर.
जेसीबी लावून
हा, आणि खडी उघडी करून ठेवली या रस्त्याची. आता मला तुम्ही खरोखर सांगा या रस्त्यात जमल का आता या असे? मी पाहिलं ना, आता तुम्ही आता जाऊन पुढे येऊन पहा साहेब, तीन ठिकाणी टाकले, चार ठिकाणी खड्डे मोकळे ठेवले. बरं बारीक बारीक खड्डे ते काय चुकवता येणार आहेत का? कंबरडी गेली आमची कामातून गाड्या यायचा जाता
कवर सहन करायचं.
कवर सहन करायचं आम्ही हाकना बोंब.
साहेब? आहे साहेब, मी तुमच्या ऑफिसला म्हणजे वेळोवेळी तुम्हाला त्या ठिकाणी मी संपर्कात आहे तुमच्या. साहेब, हे रस्त्याचं काम आम्हाला कधी पूर्ण होईल? जे सत्य परिस्थिती आहे ते तुम्ही आम्हाला सांगा, होईल किंवा नाही होईल?
होणार आहे, होणार आहे, काम होणार आहे. तर दोन वर्ष याचं हे त्यांना काम करण्याची मुदत आहे.
दोन वर्ष
हो, त्यांनी काम खालून चालू केलं, इकडूनही ते चालू करणार आहे,
इकडनं चालू करायला काय अडचण आहे?
करणार चालू.
कधी करणार आहे?
तर त्यांचं नियोजन आहे ना, तसं प्लॅन करते तसं
पण तुम्ही इकडनं चालू करणं गरजेचं होतं का तिकडनं? सगळ्यात महत्वाचा कुठला विषय आहे तुम्ही मला सांगा.
साहेब, ते त्यांचं प्लॅनिंग आहे, ते कळवतं डिपार्टमेंटला कुठून चालू करणार आहे कुठून नाही.
पण तुमच्याकडे तुम्हाला काय अधिकार आहे का नाही त्यांना सांगण्याचा की तुम्ही इकडनं पूर्वेकडनं चालू करा?
इकडून नाही चालू करणार त्यांनी सांगितलं आम्हाला, आम्ही तेच सांगतो तुम्हाला.
मी अनेक वेळा मी तुमच्याशी पत्रव्यवहार केला तरी पण आम्हाला त्या ठिकाणी कुठं न्याय भेटत नाहीये.
सांगितलंय ना, आम्ही सांगितलं सांगितलं.
मग आम्हाला त्या ठिकाणी आता रस्त्यावरती तर आम्ही उतरलोच आहे, भविष्यामध्ये आम्हाला ज्यावेळेस पाणी साचेल त्यावेळेस आम्हाला पाण्यात बसून या ठिकाणी आंदोलन करायला लागतील.
हे पाणी साठत होतं ना, त्यासाठी टेम्पररी आपण मेजर करतोय. ते पाणी साठत होतं तर गटर काढायला मुभा नाही अजून दोन्ही बाजूला, म्हणून हे तात्पुरतं नाही, आपण पूर्ण क्लिअर करणार आहे ना, पूर्ण क्लिअर करणार आहे आपण.
फक्त फक्त पाणी या ठिकाणीच नाही ना साचत, तुम्ही पुढं पुढं पूर्ण क्लिअर करताय.
हा, फक्त इकडून सुरुवात करतोय एवढंच.
पण तुम्ही मला सांगा, याच्यावरती मुरम टाकल्यावरती परत गाळ होणार का नाही होणार? या ठिकाणी गाळ होईल का नाही होईल?
नाही, मुरुमनी नाही गाळवत, मातीने गाळवतो.
गाळ बरं ठीक आहे, ही खडीवरती आल्यानंतर परत जाण्यास तकलीफ नाही होणार लोकांना?
रोलिंग करून देऊ ना पुन्हा आपण.
अहो रोलिंग जरी केली साहेब तरी हे चिकट ना ही खडी राहणार आहे का त्या ठिकाणी? तुम्ही काम आमचं काय म्हणायचे, तुम्ही ज्या पद्धतीने जे कॉन्ट्रॅक्टर आहे ना ते पैसे उत्कृष्ट दर्जाचे घेता का नाही?
हम्म.
उत्कृष्ट दर्जाचे घेता, मग निकृष्ट दर्जाचं काम कशा करता करता तुम्ही?
अहो, हे काम नाहीये मुळात, हे टेम्पररी तात्पुरता खड्डे आपण काढतोय.
ठीक आहे, खड्डे तुम्ही बोलवतात.
हे कॉन्क्रीट जेव्हा करू तेव्हा हे पूर्ण क्रस्ट उकडून करणारे आपण.
हम्म
हे गृहीत धरूच नका याला. हे तात्पुरतं पावसाळा आलाय म्हणून आपण लोकांना वाहतुकीसाठी खड्डे मोकळे करून देतो.
हे एव- एवढे मोठे खडी ही बघा, हे ही ही खडी हे बघा, ही खडी ही ही खडी ही ही खडी योग्य आहे का याला?
त्याला सर खडीवरती मुरुम पण असतो त्याच्यात परत.
याला ही खडी योग्य आहे का तुम्ही मला फक्त सांगा.
खड्डे खड्डे खड्ड्याच्या साईज वरती ठरती खडी.
दबणार का ती याच्यामध्ये बसणार का? हा अगदी बरोबर, पण एवढा खड्डा नाही हा, याच्यात कसं कसं बसणार सांगा तुम्ही.
खोल खड्डा असेल ही खडी आणि होणार आहे, व्यवस्थित होणार आहे.
हा हा हे बघा, या दाखवा दाखवा, हे बघा काय काय याच्यात याच्यात कुठली बारीक खडी आहे तुम्हाला दाखवा.
ते झाल्यावरती तुम्हाला परत दाखवू आम्ही.
हे बघा साहेब, या
तुम्ही अमरापूरचे कसं
साहेब, हे बघा ही ही खडी कशी, ही बघा
त्यांचं म्हणणं बरोबर.
उथळे साहेब नमस्कार.
उकरलंय आपण या ठिकाणी बघा, कुठं बारीक कंती खडी आहे या ठिकाणी दिसते का इथं?
नाही, आम्हाला बोलवलं होतं.
हा
काय आता हे कधी कॉन्क्रीट रस्त्याचं काम कधी सुरू होईल?
ते प्लॅनिंग करताय कॉन्ट्रॅक्टर, त्यांचं तिकडून चालू आहे, इकडून दुसरं युनिट चालू करताय ते. त्यांचं एक ठोक तारीख नाही आली, पण होईल चालू.
वर्क ऑर्डर कधी दिली आपण सिमेंट कॉन्क्रीट करण्याची?
अं, जानेवारीतली वर्क ऑर्डर त्यांची या मा- चालू वर्षात पंचवीसशे जानेवारी,
पंचवीस जानेवारी होती, दोन हजार पंचवीसची जानेवारीमध्ये.
जानेवारी दोन हजार पंचवीस.
मग आता सहा महिने झाले तरी पण ठेकेदारने काम चालू केलं नाही.
खालून चालू आहे ना साहेब. आता इकडून कारखान्यामुळे चालू नव्हतं, आता कारखाना बंद झाला, इकडून चालू होईल.
मग जर काम चालू आहे तर मग इथं कॉन्क्रीट करणं का होत नाही? इथं खड्डे का बुजवताय तुम्ही? मग
काय तुम्हाला तेच म्हणलं, काम खालून चालू आहे. खाली आ- पारगाव आळ्यापर्यंत रोड आहे, तिकडून काम चालू आहे, इकडून चालू होईल आता.
गाडी लावा ना तुम्ही. त्यांनी पूर्ण ताकदीने काम सगळं चालू केलं पाहिजे ना.
तेच दोन युनिट लावताय ना, एक खालून एक चालू आहे, आता इकडून दुसरं चालू होईल. जर चालू होईल तर दोन वर्ष आहे त्यांना.
किती दिवसाची मुदत आहे काम पूर्ण करायची?
हा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस जानेवारीपर्यंत त्यांना मुदत आहे. प्लॅनिंग करता येते, होईल चालू. हे फक्त आता तात्पुरतं आपण मेजर्स करतो या पावसाळ्याकरिता.
खड्डे भरण्यात पण हे किती रुपयाचं काम दिले? हे शिरोली ते जुन्नर रोडचं दिले, कसं दिले?
पूर्ण रोड आहे ना, जुन्नर वेशीपासून आळे पारगाव.
अरे काय खड्डे भरायचं किती रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट काढले?
खड्डे बिड्डे नाही आहे ह्याला काही. तर कॉन्ट्रॅक्टर जे आहेत कॉन्क्रीट रस्त्याला जे नेमलेत त्यांचं चालू आहे ते.
हे खड्डे भरायचं काही बिल नाही निघणार.
नाही नाही, काही नाही.
मग आता विषय असा आहे सर, इथं खड्डा नाही तरी पण तिथं खडी टाक.
अहो, पॅच पाणी मोठं साठवतं ना, म्हणून पॅच आपण काढला अख्खा.
असं अनेक ठिकाणी झाले.
ते आता काम चालू करताय, हळूहळू पूर्ण कव्हर करतील.
नाही, विषय असा आहे की ज्या जीएसबीच्या मटेरियल मध्ये करायला पाहिजे होतं, या जीएसबी जरा व्यवस्थित नाही.
खड्ड्यांच्या साईज वरती ना सर, ते होईल ते हळूहळू.
हा सर, याच्यावरून घसरून लोक पडतील, जीव जाईल हो सर.
आज जे टू व्हीलर वाले चालू कामात का?
एखाद्या टू व्हीलर वाल्याचा जीव जाईल.
बोल
जे टू व्हीलर टू व्हीलरवाले आहेत, आज जे रोज जातात येतात त्यांच्या रोज हाताखाली रोड आलेला आहे. एखादा फास्ट जर आलाम पडला तर काय करायचं? याची भरपाई कोण देणार आहे?
अहो अहो जीव घेण्याचे हे हे जे आहे ना
इथे जीव घेणे का नाही? आज जर म्हातारा माणूस समजा वयस्कर माणूस जर आलं, आज जर वयस्कर माणूस जर आलम जर पडलं तर कोण भरपाई देणार आहे?
पुढे सारखा
सांगा तुम्ही.
उतरडे साहेब, ह्या याच्यावरती कुठे जर अपघात जर झाला आणि कुणाचा मृत्यू जर झाला तर ह्या अधिकाऱ्याने सदोष मनुष्यवधाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि कुणी काही अपघात झाला तर जे अधिकारी आहेत त्यांना त्या ठिकाणी आम्ही जबाबदार धरणार नाही. अधिकारी
गेले तिकडे
तिकडे गेले, त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा त्या ठिकाणी
हे काहीतरी म्हणत होते दादा, काय म्हणणं होतं तुमचं? काहीतरी म्हणत होते तुम्ही, काय म्हणणं होतं तुमचं?
नाही, तर लहान लहान होते खड्डे म्हणलं, लहान लहान खड्डे होते.
हा,
त्याला उशीर झालाय, कुठे गेले, त्याला उशीर केलाय, तर लवकर करायला पाहिजे.
काय तुमची इथे रहिवासी म्हणून काय प्रतिक्रिया?
तिकडून त्यांनी पारगावकडून केलं म्हणतात, त्यांनी इकडून पण एक ठेकेदार द्यावा ना, दोन्हीकडून चालू करावं ना, असं आमचं म्हणणं आहे. जितकं लवकरात लवकर होईल तेवढे, की फार अडचण आहे इथं. मोठमोठ्या खड्डे आहेत, तुम्ही शिरोलीच्या समोर जाऊन बघा अलीकडं असे गुडघे इतके
पाहिलं काल गेलो होतो. तुमचं काय म्हणणं आहे सर?
ना
खड्डे
तुम्ही पण इथले
आहेत ना.
हा आहे ना, आम्ही ग्रामस्थ आहे.
ग्रामस्थ आहात, काय सांगाल आता ही परिस्थिती पाहिलं?
हे इथं परिस्थिती अशी होती, इथं दोन दिवसापूर्वी पाऊस जेव्हा झाला तेव्हा मी स्वतः उभा होतो.
काल खडी टाकली, काल खडी टाकली तुम्ही, आज रोलर फिरवता त्याच्यावरती.
या ऐका
जर दोन दिवस काल समजा जर एखादा अचानक माणूस पडला आणि मेला तर काय करणार आहे? आज पहिला जो रोड होता
मी मी इथलची
एक
तो इतका होता.
पूर्ण माहिती देतोय.
मिनिट, हे भाऊ ना बोल.
मी स्वतः याचा या कामाचा फॉलोअप घेतलेला आहे. इथं खड्डा होता, इथं कमीत कमी गुडघ्याच्या म्हणजे जवळजवळ दीड दोन फुटाचं पाणी साचलेलं होतं.
होते होते
एक मिनिट ऐका, मी स्वतः साहेबांना जाऊन पीडब्ल्यूडीत भेटलो, तिथं साहेबांना कंप्लेंट केली. साहेबांनी इमिजिएटली मला लगेच सांगितलं आणि उतळे साहेबांना माझ्या समोर फोन केला. म्हटले तिथं पहिल्यांदा जा, तिथं खड्डा आहे, गावाच्या आतमध्ये घुसताना पाणी इतकं साचलेलं आहे. मी त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, मी लगेच कळवलं, साहेबांनी लगेच दिलेले, आपल्याला गाडी पण दिली, खडी पण दिली.
तळ होतंय खरंय,
काल स्वतः खडी टाकत असताना मी स्वतः इथं उपस्थित होतो. इथं काय होतंय, अर्धवट माहिती घेऊन तुमच्याशी बोललं जातं, रिअल फॅक्ट कोणाला माहित नसते, काय चाललेलं आहे हे कळलं पाहिजे. इथं पाण्याचा खड्डा साचला होता तेव्हा किती जण पीडब्ल्यूडीत गेले सांगायला? कोण गेलं होतं त्यांनी सांग.
साहेब ठीक आहे, इथं साचलंय, इथं साचलंय
एक मिनिट, माझं बोलणं
त्यांचं बोलणं
मान्य.
होऊ दे ना, माझं बोलणं होऊ दे ना.
होऊ द्या पहिले.
कोण गेलं तुमच्यापैकी पीडब्ल्यूडीत कंप्लेंट करायला? पाणी साचलंय, रस्त्यावर पाणी आहे, तुम्ही तिथं अधिकाऱ्यांना भेटलेत का? सत्य परिस्थिती काय आहे? जिथं खडी टाकताना खडी खाली केली, खडीचं प्रमाण जास्त होतं, त्यांनी ती पांगवली.
आणि ते लहान लहान होते ना खड्डे.
दोन मिनिटं मी स्वतः उभं राहून मी करून घेतलंय. मी काल स्वतः त्यांचं रोलर पुढे गेलेला होता, जेसीबी पुढे गेलता, रोलर नव्हता त्यांच्याकडे. त्यांनी सांगितलं उद्या मुरुम टाकताना रोलर आणलं जाईल. कोणाला किती माहिती आहे त्यांनी पहिल्यांदा ती माहिती पूर्ण घ्यावी. ऐका माझं बोलणं, नाही नाही वाद नाही, माझं म्हणणं ऐका.
आपण इथं वाद नका करू ना, आपल्याला इथं फक्त काम चुकीचं चाललंय सर.
मी तुमच्या कालपासून सगळ्या बातम्या पाहतोय.
मी तुम्ही प्रश्न विचारले, तुम्ही काही ठिकाणी, मी तुम्हाला चुकीचं ठरवत नाही. माझं म्हणणं काय आहे का तुम्ही अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचा. त्यांनी आपल्याला तिथं खड्ड्यामध्ये खडी खाली करून दिली, ठीक आहे. खडी चुकीची असेल तर निश्चित कंप्लेंट करा, माझं त्याच्याबद्दल म्हणणं नाही. मी स्वतः उतळे साहेबांना इथं बोलवलं होतं, म्हटलं साहेब खडी चुकीची आहे, कदाचित खडी अशी टाकलेली आहे का आता गावातच घुसता येणार नाही, ही रिअल फॅक्ट होती ना.
हा खरं ना,
पण त्यांनी लगेच जेसीबी आपल्याला दिलेला आहे, जेसीबी दिला, लेवल सारखी करून घ्या, उद्या सकाळी मुरमाच्या गाड्या येतील, त्याच्यावर मुरुम टाकून घ्या, तुम्हाला पाहिजे तसं काम करून घ्या, सांगितलं ना त्यांनी.
मग तेच करतात सगळं आपण सगळे.
मग अडचण काय होती मला तेच कळत नाही, अडचण कोणाची इथं?
मग अडचण काय? मग कोणाला अडचण?
जे वाहतूक करतात ना बाईक वरती, मोटरसायकल जे वरती जे वाहतूक करतात
कुठं कोणाची काय आहे, ही खडी आहे ना, ही व्यवस्थित असल्यामुळे ही मोठी खडी जरा ऐका ना ऐका ना, मग हे समजा एखादा पडू शकतो किंवा हे खड्डे जे केलेत ना, ऐका ना, आता मी तेच म्हणतोय तुम्हाला का हे कशाने केले, जेसीबीनीच केले ना हे, काय गरज होती ना हे करायची?
याच्यावर साहेब हा मान्य आहे मला, मी स्वतः उभं राहून काम काम केलं तिथं. हो, जेसीबीनीच केलंय, हे रिअल फॅक्ट आहे. हे नाही, हे त्यांनी पांगवलंय, जेसीबीनीच पांगवलंय.
हे आम्ही नाही,
नाही नाही हे नाही, हे नाही, हे तुमचं काम नाहीये, हे अगोदरच आहे.
हे आम्ही नाही, हे पहिलं हे पहिलं
त्यांनी खडी टाकली.
अहो मी काय म्हणतोय तुमच्या लक्षात आले का? हे काय खड्डा आहे का?
नाही नाही खड्डा नाही, त्यांनी पांगवलंय.
काय होईल तिथं का?
तर याच्यावरती ना,
सर त्यांचं म्हणणं काय आहे, तिथं पाणी साचत होतं म्हणून तुम्ही खडी टाकली,
याच्यावरती हो बरोबर
एक मिनिट.
बरोबर मान्य आहे आम्हाला इथं.
आहे,
पण तिथे पुढे पुढे का टाकली तुम्ही खडी? तिथं पाणी साचत होतं का? वाय वाईन शॉपच्या पुढे पण टाकली, विठ्ठलवाडीत पण टाकली, तिथं पाणी पण नाही साचत आहे.
तिथं खड्डे होते तिथं टाका. नाही नाही तिथं तिथं चुकीचं आहे, तिथं चुकीचंच आहे,
अहो शिरोली बुद्रुक मध्ये उतड साहेब तुम्ही येऊन बघा, त्या ठिकाणी खड्डे आहेत, पण त्या ठिकाणी खड्डे
मी म्हणतो की तुम्ही स्पीड ब्रेकर टाका ना त्याच्यापेक्षा,
बरोबर आहे. ते सुद्धा मी अर्ज केलाय
टाकली गेलेली नाहीये.
तुम्ही स्पीड ब्रेकर टाका ना
आणि कोणी जर
मी.
तिथे. ही खडी टाकली उद्या जर कोणी
कोणी जर म्हणत असन, कोणी जर त्याची शहानिशा केली नसन तर उतळे साहेबांना त्या ठिकाणी विचारावं, आम्ही त्यांना वेळोवेळी त्याची माहिती देतोय का नाही देतोय.
नाही
अहो त्याच्याबद्दल काहीच
नाही नाही तुम्ही
मग आणली तुम्ही खडी,
म्हणणं नाहीये.
म्हटले ना आता कोणी
पासून रोड
ऐका ना
गेलंय का, असं नाही,
वेशी पासून
ऐका ना ऐका ऐका मी
कोणी गे...
बरं का साहेब, वेशी
बोल बोलू का? ऐका ना,
बोला बोला.
पासून रोड चालू झाला ना तर डायरेक्ट
इथं किती खडी टाकली ना, इथं पाणी
हा
कारखान्यापर्यंत अख्खा रोड खराब आहे.
साचणार सकल आहे ना, तिकडून उंचावट आहे का नाही, बरोबर आहे ना?
नाही नाही साचन नाही नाही तो प्रॉब्लेम तो नाहीये. इथं पाणी इतकं साचलं होतं, जागाच नाहीये.
आणि काय होतं मग इकडं पाणी काढून द्यायला जागाच नाही, इकडं पण उंच आहे ना,
आम्ही हेच जाऊन साहेबांना सांगितलंय तिथं.
इकडे गटर पाहिजे ना, ते गटर काढत नाही आणि उद्योग करत बसतात.
आणि आता हे पण सांगतो, मी त्यांनाही भेटलो.
साहेब गटर राहिलं कुठे इथं बघा ना,
गटरच नाही.
नाही नाही गटर राहिले.
गटर दिसतंय इथं, गटर राहिलंय कुठं?
नाही, उलट तुम्ही हे खड्डा बुजवल्यानंतर पाणी तुमच्या घरांमध्ये घुसणार आहे साहेब.
आज तुम्ही विठ्ठलवाडी बघा, हापूसबाग बघा, तिथं सगळं गटर दिसतंय तुम्हाला तिथं.
अहो प्रॉब्लेम तो नाहीये. आता परिस्थिती अशी होती का गावात यायलाच तुम्ही गावात यायलाच
हा पाहतोय आम्ही काय मध्ये या रस्त्याने येतोय साहेब,
सर नमस्कार सर.
आतमध्ये येता येत नव्हतं
हो जाऊ द्या, या इकडे उभे बोला ना.
बरोबर ना? हा
इथं मोठा खड्डा होता पहिला आणि पांगा होता,
आहे ना खड्डा मग
मला मान्य आहे तिथं खड्डा होता, पाणी साचायचं, आम्हाला मान्य आहे,
इकडे जाते खडे.
अब नीट खड्डे वापरा ना, ती
आम्ही नाही.
काय
जी काय जीएसबी नीट भरा ना तुम्ही.
हे ही ही वापरायची आहे का ही साहेब?
करतो करतो सगळं वापरतो.
ऐका ना, तुम्ही काय खड्डा भरा नाही तर काही भरा, नीट जीएसबीचं मटेरियल करून वापरा, एवढंच म्हणणे.
ही वापरली पाहिजे का? काय
हो सगळं
हे ना काही तुम्ही मटेरियल आहे ना, मटेरियल व्यवस्थित वापरा.
हे जीएसबीचं तुम्ही काय आणलंय, खड्डे आणले जास्त त्याचं हाय पण तशी नाही, जशी खड्डे भरायला जीएसबी लागती तशी नाही ही.
खडे बाई जीएसबी चे हे
तुम्ही सांगा, खड्डा जर तो अर्धा फुटाचा असेल तर त्याच्यात जर ही खडी टाकली तर ती वरतीच येणार साहेब.
अहो इथं तरी बरे आहेत दगडी, हापूसबाग मध्ये एवढली दगडी पडली.
हा आहेत ना, पाहतो ना, आम्हाला येतच नाही.
साहेब. सगळ्यांचं म्हणणं एकच आहे, काम व्यवस्थित करा. याच्या पलीकडे कोणाचं काही म्हणणं नाही, वाद नाही कोणाचा.
आम्हाला काम आम्हाला
वाद नाही, तुम्ही का उद्या काम चालू केलंय, आम्हाला
काम चांगलं झालं पाहिजे,
उतळे साहेब कामाला आम्हाला
उद्या आनंद आहे.
काम काम चांगलं पाहिजे बस, बाकी काही नाही आमचं
काम उत्कृष्ट दर्जाचं काम पाहिजे या ठिकाणी, बस आमचं काही म्हणणे
काय माहिती,
म्हणणं.
नाही त्या ठिकाणी.
बरोबर आहे ना?
काम उत्कृष्ट दर्जाचे पाहिजे.
आम्हाला आनंद आहे.
हा जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशासाठी या ठिकाणी कुठेही लबाडी झाली नाही पाहिजे
बरोबर आहे.
याचं काय बिल्डिंग नाही रे खड्डे भरायचं तुम्हाला, तुम्ही आपलं हे करताय का म्हणजे
नाही, काहीच नाही. हो
काम.
आपण तक्रार पोटी ते काम
स्वतःनी?
हो.
करतात असं.
मग सहा महिने एवढं वर्क घेऊन का काम चालू करणार, याच्यात कायला पैसे वेस्ट करा तुमचे, याला पैसे
सर चार महिने झाले आमचं काम चालू आहे पारगाव साईड.
हो मी फोटो काढले.
अहो ठीक आहे, तुम्ही एवढं एवढं कोट्यवधी रुपयाचं काम घेतलंय का नाही तुम्ही? तर मग तुमच्याकडे तशी यंत्रणा पाहिजे ना. तुम्ही हायवेचं काम घेतलंय, बाहेरच्या राज्यामध्ये तुमची कामं चालू आहे आणि तुम्ही म्हणता एक मशीन तिकडे चालू आहे, इकडे लावायला काय हरकत आहे?
इकडनं काम चालू होणं गरजेचं आहे. इकडनं
करून घ्या ना.
कॉन्ट्रॅक्ट जर घेतलं तेवढं कंप्लीट करा ना पहिलं.
मग?
दादा, एक मिनिट, त्यांचं म्हणणं ऐका ना, त्यांचं म्हणणं ऐका.
दोन वर्षाची आम्हाला मुदत आहे, तुम्हाला आम्ही फायनल करणार. ओके
सर, अडचण समजून घ्या.
हो पण
ही महत्वाची अडचण आहे.
तुम्ही-
तुम्ही इकडून काम चालू करा. आमची सगळ्यांची request आहे तुम्हाला.
काही काम काही काम आहे ना साहेब, इकडनं चालू होणं गरजेचं आहे.
इकडनं चालू करा.
आमचं शिरोलीपर्यंत रस्ता आम्हाला जाताच येत नाहीये.
गरज इथे. इथं गरज आहे.
तेच आमचं
आम्ही चार किलोमीटर किती
आणि अजून एक गोष्ट दादा मी बोलतोय तुम्हाला हे सांगतोय, आता कारखाना बंद आहे, तुम्हाला काम करायला काय अडचण आहे या बाजूनी?
हा?
आमचं तेच चाललंय वरती वरून.
कारखाना बंद आहे, कारखान्याची अडचण
अहो म्हणतायत नुसतं कारखाना बंद होऊन महिना झाला.
दोन वर्ष आम्ही कधी
मग इथले तुम्ही सांगा, हे लाईटीचे पोल वगैरे बाजूला होणं गरजेचं होतं, इथले जे ट्री कटिंग आहे ते होणं गरजेचं आहे.
ड्रेनेज
हे कामामध्ये कुठं प्रगती दिसत नाहीये. इथं फक्त आहे ना गोल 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 फिरवायचं काम चालू आहे.
खड्ड्यातून जायचं का?
खड्ड्यातून कशाला?
दोन वर्ष खड्ड्यातून जायचं का आम्ही?
माणूस आला फास्ट मध्ये, मग तो मेला तर मग कोण तुम्ही जबाब, तुम्ही पैसे भरून देणार आहे का त्याचा जीव तुम्ही भरून देणार आहे? सांगा तुम्ही.
आणि बऱ्याच वेळा इथे ऍक्सिडेंट होतात साहेब.
नाही नाही, झालेत झालेत
बऱ्याच वेळा होत आहेत.
झाले
झालेत.
ते सांगतोय ना.
किती कोटी रुपयाचं काम आहे सर?
आणि इथून
यांना विचार सर इकडे.
एक मशीन तिकडे आहे, एक
कितीचं काम आहे?
सर हे कॉन्क्रीट करण्याचं किती कोटी रुपयाचं काम आहे?
मशीन इकडे आहे. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलंय कशाला मग?
हे दोनशे कोटीचं काम.
दोनशे कोटी.
हा.
नाही नाही, हात नका लावू, पुढचं बोला आता.
बापरे,
आड
पुढचं हा
हा
छत्तीस किलोमीटर आहे पूर्ण.
सर बोला.
किती आहे?
छत्तीस
छत्तीस किलोमीटर कॉन्क्रीट आहे, सात मीटर ना,
छत्तीस किलोमीटरच.
कॉन्क्रीट रस्ते सात मीटर करून दिले
सात मीटरचं का
त्याला दोन्ही साईडनी ड्रेनेज पण आहे.
आहे ना.
ते पॅक बंद आहे का?
अर्धन अर्धन आहेत म्हणजे ओपन गटर आहे.
ओपन आहे. अहो, गावाच्या ठिकाणी तरी तुम्ही पॅक बंद टाकाय पाहिजेत ना.
करणार ना.
गावाच्या ठिकाणी ओपन ठेवणार आहे तुम्ही.
जाऊ दे त्यांचं एस्टिमेट म्हणजे दोनशे कोटीचं काम आहे.
साहेब रुंदी किती आहे याची?
आता
सात
रुंदी कि- हा
हे काम ऐका
सात मीटर कॉन्क्रीट आहे
सात मीटर कॉन्क्रीट आहे,
सात मीटर
आणि एक एक मीटर साईड असं नऊ मीटर टोटल रुंद रस्ता.
एक एक मीटर साईड पट्टी, नऊ मीटर रुंद रस्ता आहे.
साईड साईड पट्टीला काय आहे?
मुरुम आहे.
मुरुम आहे त्याला पण, म्हणजे कॉन्क्रीट नाही का साईड पट्टीला?
नाही, मूळ मूळ रस्ता कॉन्क्रीट आहे, सात मीटर
काहीच नाही.
मूळ सात मीटरचा रस्ता कॉन्क्रीट, दोन्ही
मूळचा फक्त कॉन्क्रीट आहे.
डबल लेन
बाजूला एक एक,
साईड पट्टी किती
ठीक आहे, ते आपण
बरं मग आता आता ठीक आहे, ते एस्टिमेटचा एक बोर्ड लावा त्यांच्या नियोजन.
फुटाची आहे? ठीक
आणि ती साईड पट्टी सोडून गटार गटार आहे का?
हो
गटार आहे.
मग ते एक एक मीटर का?
हो.
हो,
म्हणजे नऊ दहा अकरा मीटरचा पूर्ण, बारा बारा
अकरा बारा सर असेल.
साहेब, आम्हाला हे काम लवकरात लवकर या ठिकाणी चालू होणं गरजेचं आहे.
ते करतील करतील प्लॅनिंग करतील.
हे इकडनं पूर्वेकडून पूर्वेकडून चालू
फार गरज आहे हो साहेब.
आमची रिक्वेस्ट काय माहिती का साहेब, इकडनं काम चालू करा, आमचं बाकी काहीच नाही
झाले, पंचमेकडून काम चालू झालं पाहिजे
तुम्ही
म्हणणं.
आपला
दोन्हीकडून
प्रॉब्लेम नाही ते,
आपला आवाज
चालू करा,
पण तिथे पुढे खड्डे वगैरे काहीच नाही.
त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे, चालू करतील.
हो,
आणि
दोन्हीकडून चालू करा, दोन्हीकडून
पुढे खड्डे वगैरे काहीच नाही.
आणि हे काम दर्जेदार झाले पाहिजे.
नाही
विठ्ठलवाडी झाला,
आपण
नाही, आपल्याला उभं
झालं.
नाही
राहून करावं लागणार आहे,
लक्ष
नाही करून घ्या ना, पण हे काम दर्जेदार झालं पाहिजे, दर्जेदार काम.
उभं राहून करायचं.
आपण सगळ्यांनी उभं राहून.
नाही नाही करून घेऊ, पण याच्यात तुमची जबाबदारी आहे.
दर्जेदार करू आपण.
हा, दर्जेदार काम होणं हे हा हा आम्हाला ते
उभं राहून आजचा जसं आहे ना तसंच उभं राहून काम करून घ्यायचं.
पण आता ते म्हणतात का दोन
दर्जे
शिवाय अजूनही आपण काही गोष्टी आहेत.
वर्ष कामाची मुदत आहे.
नाही नाही चालू होणार आहे आता,
हे बघा, शहर
त्यांना सांगा तुम्ही तसं.
सर आमचं वरती प्लॅन चालू आहे,
इथं जुन्नर शहर जवळ आहे,
बरोबर आहे.
दोन टीम लावायचा आमचा प्लॅन चालू आहे,
कारखाना जवळ आहे, त्याच्यामुळे रहदारी इकडे जास्त आहे तालुक्याच्या ठिकाणी.
चालू होईल या दिशेने चालू होईल.
वरती प्लॅनिंग चालू आहे.
इकडून चालू करा पहिले, तुम्ही पारगावून करण्यापेक्षा इकडून करायला पाहिजे.
तुमचं नाव किती मोठं आहे, गुडविल किती मोठे आहे, दोनशे कोटीचं कंत्राट घेतलं प्लांट
हो आहे ना सर,
हा, मध्ये बंद होणार.
लावतो मी,
हा हा होईल चालू.
करू ना सर,
करून घ्या ना.
नाही नाही, इकडे
चांगली
करू ना,
चालू
कामं करतो
करतो करतो
करा, गरजेचं आहे. आणि
थोडीसाठी
करतो.
सर महत्वाचं काय, कारखाना बंद आहे ना, तो पिरियड तुम्ही कारखान्यापर्यंत काम कम्प्लीट
हो हो
माझं एक म्हणणं आहे, जे जनतेचं
करा.
तिथपर्यंत तरी करून घ्या ना
कारखान्यापर्यंत काम होतं ना
जनतेची
तुम्ही कमीत कमी.
कम्प्लीट,
जनतेची जी कंप्लेंट आहे ना तेवढं क्लिअर करून द्या. तुमची कामं कुठे चालू राहू द्या, आम्हाला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही.
कारखान्यापर्यंत कम्प्लीट काम
कारखाना हा
फक्त जनतेची जी कंप्लेंट आहे तेवढी पहिले क्लिअर
करायला तुम्हाला इथं वेळ आहे, तुम्ही हा वेळ घ्या त्याचाच
ठीक आहे
करून द्या.
ना.
ठीक आहे, करून घेतो.
कारखान्यापर्यंत काम झालं पाहिजे आपलं आता.
आता कारखाना बंद झालाय तर करून घ्या तुम्ही ते काम. तुम्हाला अवधी आहे दिवाळीपर्यंत, दिवाळी दिवाळीपर्यंत काही काम कम्प्लीट करून घ्या.
मग कारखान्यापर्यंत तुम्ही तो पुढचं काम पुढे करा, कधी करायचं ते करा.
चालते चालते
नाही तुम्ही जर म्हटले दोन वर्षे दोन वर्षे जर हा
तिकडून काम करायला जमत आहे तुम्हाला,
सर, त्यावेळेस कारखाना चालू होता,
अहो एक हा रोड
ठीक आहे ना,
मग इथं आता बंद
कोणता
आता आता
झालंय,
मी ते सांगतो बंद आहे तर इकडून चालू करा आता.
पण ठीक आहे, कधी झाला बंद, किती दिवस झाला साहेब बंद होऊन?
झालं एक महिना.
पंधरा दिवस महिना झाला.
आपण त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही प्रोग्रेस दिसायला पाहिजे होती ना त्यामध्ये काहीतरी.
सर
आणि आता आहे ना
हा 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 ठीक,
साहेब खूप अडचणी असतात, मॅन पॉवर, मशिनरी सगळे असतात,
मान्य आहे आम्हाला.
अगदी ऐकलं ना साहेब, आम्ही ऐकलंच ना.
ऐकत जा तुम्ही पण. आम्ही करणारच आहे चालू,
हा हा ऐक,
होईल होईल होईल
कुठले इंजिनियर नाही, सुपरवायझर नाही, मॅन पॉवर, सुप गाड्या घोड्या मशिनरी.
पण हे ही जी ही जबाबदारी तुमची आहे ना साहेब, या
आमची फक्त रिक्वेस्ट आहे तुम्हाला,
ओके हा,
अडचणी आम्हाला
आमची
तुम्ही कसं बोलता
सांगून उपयोग नाही ना.
आहे.
हा हम्म
तसं सगळे बोला ना
होईल होईल
बोलतील बोलतील सगळे होतील. रिक्वेस्ट आहे आमची,
दोनशे कोटी रुपयाचं काम घेतलं
सर.
तुम्ही इकडचं
का नाही एवढं
ठीक आहे ना, दोनशे कोटी म्हणजे सर
काम करा,
तेवढं कामच
करतील.
चांग मोठंच काम आहे
कामच
बरोबर,
आणि क्वालिटी आणि क्वालिटीच होणार आहे.
मग करा ना मग मोठं.
दहा वर्ष मेंटेनन्स आमच्याकडे.
ठीक आहे,
चालू होईल.
होईल.
सांगा तुम्ही एक शेवटचं सांगा जनतेला काय आवाहन करा.
सांगा आम्हाला लवकरात लवकर.
उलट सगळ्यांनी सहकार्य करा कामामध्ये. जे काम होणार तुमच्यासाठी होणार आहे, लक्ष देऊन घ्या, काम चांगलंच होणार आहे, याच्यात काही दुमत नाही.
चांगल्या पद्धतीचे करू,
तुम्ही काय असेल ते आम्हाला कळवा, आम्ही तुमच्या सेवेसाठीच आहोत.
जनतेचं म्हणणं एवढंच आहे.
तुमचा नंबर द्या फक्त लोकांना
नंबर आहे सगळे.
आहे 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 दिले.
फोन करायला.
ऑफिस लिहिली तुम्ही काय,
नाही नाही, द्या इथं द्या काय
इथं काम चालू तिथं.
जुन्नर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने सन्माननीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख उतळे
वा वा
शाखा अभियंता.
शाखा अभियंता यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये आम्ही त्या ठिकाणी नमूद केलेले हे काम दर्जेदार होणं गरजेचं आहे. या ठिकाणी हे निकृष्ट दर्जाचं काम झाले, ते उत्कृष्ट दर्जाचं होणं गरजेचं आहे. तुम्ही उत्कृष्ट दर्जाचे काम करता, निकृष्ट दर्जाचे पैसे घेत नाही. तुम्ही तुम्ही उत्कृष्ट दर्जाचं काम करा, उत्कृष्ट दर्जाचेच पैसे घ्या, अन्यथा भविष्य काळामध्ये जर आम्हाला उत्कृष्ट दर्जाचं काम झालं नाही तर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या कार्यालयाला टाळे ठोकू आणि त्या ठिकाणी बेमुदत हे आंदोलन करून त्या पद्धतीने त्यांना आम्ही त्या ठिकाणी इशारा देतोय. त्यानुसार त्यांनी या ठिकाणी हे काम चालू करावं आणि लवकरात लवकर चालू करावं.
करावं.
पूर्वेकडून चालू केलंय तसं ते पश्चिमेकडून चालू करावं, त्यांना विनंती आहे.
येस येस,
आणि आता हे जे मोठमोठ्या दगडी टाकले त्याचं काय सांगणार तुम्ही ठेकेदार?
कुठे टाकलं ते काढून घेतील, ते
हे काय पुढे ना मोठ्या दगडी टाकले
काल सरांना मी
काढून घ्या,
दुरुस्त करतील, दुरुस्त करतील.
सांगितलं, ते म्हटले करून घ्या.
काढून घेणार.
सगळं क्लिअर. हो हो,
धन्यवाद सर. तुमचं काय नाव?
माझं नाव संदीप खेबडे.
हेबडे साहेब, धन्यवाद.
हो.